Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासन यांच्या विरोधात जोरदार आंदोलन. महाराष्ट्रातील परभणी येथे हजारो कृषी पदवीधर बेरोजगारीच्या फटक्यात सापडले आहेत. कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठामध्ये हजारो पदे रिक्त असूनही भरती प्रक्रिया अद्याप सुरू करण्यात आलेली नाही. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की हा सरळ सरळ अन्याय आहे आणि सरकार तसेच कृषी विद्यापीठ प्रशासन हे दोन्ही विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ करत आहेत. विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना स्पष्ट मागण्या केल्या आहेत. रिक्त कृषी सेवक पदांची तात्काळ भरती करण्यात यावी. कृषी हा विषय शालेय शिक्षणात अनिवार्य करण्यात यावा. कृषी विद्यापीठातील सर्व रिक्त पदांवर त्वरित नेमणूक करण्यात यावी. तसेच एम पी एस सी मार्फत कृषी सेवांची भरती तातडीने सुरू करण्यात यावी. विद्यार्थ्यांचा आरोप आहे की कृषी विद्यापीठ केवळ प्रवेश घेऊन फी वसूल करण्यात मग्न आहे, परंतु रोजगार आणि भविष्य सुरक्षित करण्यासाठी कोणतंही ठोस पाऊल उचललेले नाही. हजारो विद्यार्थी पदवी घेऊन बेरोजगार भटकत आहेत आणि विद्यापीठ प्रशासन पूर्णपणे मौन आहे. विद्यार्थ्यांनी सरकार आणि विद्यापीठ प्रशासनाला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या तातडीने मान्य झाल्या नाहीत तर राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल. मोठा प्रश्न असा आहे की अखेर कधीपर्यंत कृषी पदवीधरांना फक्त आश्वासनांच्या आधारावर फसवले जाणार? कृषी विद्यापीठ आणि विभागाची ही निष्काळजी वृत्ती आता अजिबात सहन केली जाणार नाही.
मागण्या यांनी सांगितलेल्या आहेत. जसं की पहिला हा विषय होता की क- शालेय शिक्षण विभागामध्ये कृषीचा विषय अगोदर आला पाहिजे. त्यानंतर दुसरी अशी मागणी आमची होती की ज मृद विभाग आणि जलसंधारणामध्ये फक्त ॲग्रिकॉस असले पाहिजे. जसं की तुम्ही डी एड झालेले, बी एड झालेले, इंजिनियरवाले लोक घेतात, तिथं ते नको आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आजपर्यंत तुम्ही पी एच डीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देत आले, परंतु आता ती फेलोशिप थांबवली तर ही फेलोशिप सरसकट विद्यार्थ्यांनी द्यावा. आम्ही मागच्या वेळेस अजितदादांना पण बोललो तर त्यांनी काय म्हणले आम्हाला की इलेक्शन आली त्या प्रेशरमुळे आम्ही तुम्हाला फेलोशिप दिली, म्हणजे काय तुम्ही आमचं वोट विकत घेता का? तर हे न करता तुम्ही आमचं पी एच डीचं महत्त्व समजून घ्यावं आणि आम्हाला फेलोशिप द्यावं. वारंवार सारथी झालं, महाज्योती झालं, बार्टी झाली, या संस्थांना आम्ही लेटर देऊन देऊन थकलोय, पण एकही जण आमचा अजून पण मुद्दाम घेत नाहीये. तर यांना सगळ्यांना विनंती आहे की आमच्या सगळ्या मा- सगळ्या मागण्या पूर्ण करा.
सर्वांना जय हिंद. सर्वप्रथम या सर्व कृषी पदवीधरांच्या या जिवंत मागण्यांसाठी हजारो कृषी पदवीधर आज अ, काळी कमान ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी चालत पायी मोर्चा करत आलेले आहेत. त्यांच्या मागण्यासंदर्भात वारंवार आम्ही निवेदनं देऊन थकलो आहोत. या निवेदनाचं कोणीही दखल घेत नाही आणि त्याची दखल ना घेतल्यामुळं हा आम्हाला या ठिकाणी आज मोर्चा करावा लागला आहे.
हा मोर्चाचं निमित्त असे होते की काही कारणास्तव आम्ही कृषी पदवीधरांच्या ज्या मागण्या रखडलेल्या आहेत, जी शा महाराष्ट्र शासनाची ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणजे कृषी सेवक नावाची पदभरती आहे ती अजून झालेली नाही आहे आणि ती पदभरती शासन नियमानुसारच करण्यात यावी, दोन हजार तेवीस प्रमाणेच ती भरती यावर्षी सुद्धा करण्यात यावी, ही प्रथम आमची मागणी होती. शालेय शिक्षणामध्ये कृषीचा अभ्यासक्रम लागू करावा. वीस पंचवीस वर्ष झाल्या यासाठी लढाई चालू आहे, पण अजूनही त्याची दखल कोणी झाली नाही, अजूनही निर्णय झाला नाही. शासन या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आम्हाला विद्यार्थ्यांना पेटून उठावं लागतं आणि या अशा प्रकारचे आंदोलन करावे लागतात. शास शालेय शिक्षणात जर कृषीचा अभ्यासक्रम लागू झाला तर प्रत्येक कृषी पदवीधराच्या हाताला काम मिळेल, प्रत्येक विद्यार्थ्याला एक शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी काम करण्याची एक त्याला संधी उपलब्ध होईल. त्याच्यामुळं येणाऱ्या लवकरात लवकर दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये शालेय शिक्षणाच्या पोर्टलवर हा शालेय शिक्षणाचा अभ्यासक्रम लागू करावा आणि तो लवकर पब्लिश करायला पाहिजे. तिसरा मुद्दा होता सर की विद्यापीठ पदभरती मागच्या बारा तेरा वर्षापासून विद्यापीठात पदभरती झालेली नाही आहे. सत्तर टक्के स्टाफ रिकामा आहे आणि तीस टक्के लोकांवर एका एका शिक्षकावर चार चार पाच पाच चार्जेस देऊन त्याच्याकडून काम करून घेतलं जातं. आज बघितलं तर त्यांचे वय पंचेचाळीस पन्नास प्लस वय आहेत. त्या शिक्षकांना एक चार्ज सांभाळणं मुश्किल आहे, पण त्याच्यावर चार चार चार्ज दिले जातात. त्याच्यामुळं कामाची निष्कृष्ट काम ते त्या ठिकाणी ते करणार आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ही जोपासलं जात नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही पदभरती झाली पाहिजे आणि या पदभरतीमध्ये ॲग्री असिस्टंट पासून J R A, S R A आणि ए पी आणि गट डच्या सुद्धा ह्या सर्व जागा त्वरित भरल्या पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. चौथा मुद्दा होता आमच्या पी एच डीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप बंद केली. आता एक साहजिक गोष्ट आहे, लागायची गोष्ट आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे विद्यार्थ्यांना फेलोशिप देऊ म्हणतात. त्यामध्ये आम्ही कृषीचे चार विद्यापीठ आहेत आणि हा कृषी हा विषय आणि हा डिग्री जी आहे तो पूर्ण काळाची डिग्री आहे आणि प्रोफेशनल डिग्री आहे, म्हणजे फुल टाइम कोर्स असल्यामुळे आम्हाला बाहेर कुठेही जॉब करता येत नाही. परंतु शासन बाकीच्या अकृषी विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांकडे बघून आमच्यावर सुद्धा हा अन्याय करतो. त्यामुळं ॲटलिस्ट फक्त कृषीच्या विद्यार्थ्यांना तरी फेलोशिप सरसकट देण्यात यावी, जी भारती, टार्टी, सारथी, महाज्योती या संस्था फेलोशिप देत आहेत, लवकरात लवकर ही फेलोशिप सर्व कृषीच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जाहीर करावी, या आमच्या काही मागण्या आहेत. चौथी मागणी होती पाचवी की बाबा पीक विमा संदर्भात, पीक विमामध्ये आज पूर्ण भ्रष्टाचार काय चालू आहे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ज्या ठिकाणी कृषीच्या एखाद्या विद्यार्थ्याला जर तुम्ही त्या ठिकाणी जॉब दिला, तुम्ही त्या शेतकऱ्यापर्यंत जनजागृती करण्याचं काम त्याच्या हाती दिलं तर हा कृषीचा विद्यार्थी तळमळीनं ते काम करू शकतो. पण कृषीचा विद्यार्थी डिग्री झाल्यानंतर त्याला एक्सपेक्टेड असते की पंचवीस हजार वीस हजार सॅलरी ॲटलिस्ट द्यावी. मग हे काय करतात, डिप्लोमा झालेले, इंजिनिअरिंग झालेली, बी ए बी एस सी झालेले विद्यार्थ्यांना दहा हजार पाच हजार या रोजगारावर ते त्यांचा फायदा करण्यासाठी ह्या कृषीच्या विद्यार्थ्यांना डावलतात. त्याच्यामुळे या पीक विमाच्या संदर्भात सगळे कृषीचे विद्यार्थीच त्या ठिकाणी घेतले पाहिजेत, या आमच्या अग्रगण्य मागण्या आहेत. आणि या मागण्यासाठी आम्ही हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी उपलब्ध आलो होतो आणि कलेक्टर साहेबांना अशा पद्धतीचे आम्ही निवेदन दिले आहे. देऊन आम्ही वारंवार थकलोय.
ओके.
कृषी पदवीधर रस्त्यावर जमण्याचं कारण म्हणजे आज आपण पाहतो कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विभाग महाराष्ट्र शासन असेल, त्याच्यात दिवसेंदिवस जागा ह्या रिक्त होत चालल्या. त्यामुळे जे कृषी पदवीधर आहेत यांच्यामध्ये बेरोजगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढले चालले आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दुसरीकडे पाहिल्यानंतर विद्यापीठामध्ये आज विद्यापीठाच्या सत्तर टक्के जागा रिक्त आहेत. फक्त तीस टक्के जागेवर विद्या तीस टक्के मनुष्यबळावर हे सध्या आज विद्यापीठ चालू आहे. त्याच्यामुळं सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर ज्या विद्यापीठामधल्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भराव्या आणि कृषी पदवीधरांना न्याय द्यावा. त्याचबरोबर आमचा पी एच डी फेलोशिपचा विषय होता, तर पी एच डी फेलोशिपमध्ये राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आम्हाला आम्ही त्यांना भेटलो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एका घरामधले पाच पाच जण पाच पाच जण तुम्ही पी एच डी करता, मग आम्ही सगळ्यांनाच फेलोशिप द्यायची का? तर राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री दादा यांना माझी अशी विनंती आहे की तुमच्या घरामधले आपण आज जर पाहिलं तर पाच पाच सहा सहा जण हे राजकारणामध्ये आहे. त्यावेळेस आम्ही कधी शेतकऱ्याच्या पुढे तुम्हाला काय म्हणलोत का? तर आम्ही कधीच काही म्हणलो नाही. तर दादांना अशी माझी विनंती आहे की गोरगरीब शेतकऱ्याचे मुलं शिकायलेत, आमच्या बापदाद्यामध्ये कुणाची आधी पदवीधर झाला नव्हता, तर आमचे पोर या ठिकाणी पी एच डी करतायत. तर सर्वांना शिक्षणामध्ये सहकार्य करावं.